नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव दहा हजार ते दहा नऊ हजार आठशे रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती देवणी या ठिकाणी सात क्विंटल अवकालेले, जास्तीचा दर आहे नऊ हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे पंच सत्तावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी एकशे नव्याण्णव क्विंटल अवकालेले, जास्तीत दर आहे नऊ हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अठराशे अडतीस क्विंटल अवकाले, जास्तीत दर आहे दहा हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी तीन हजार सदुसष्ट क्विंटल अवकालेले, जास्तीत दर आहे दहा हजार एकशे सोळा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे त्र्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी पंचवीस क्विंटल अवकालेले, जास्तीचा दर आहे दहा नऊ हजार पाचशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी चारशे नव्वद क्विंटल अवकालेले, जास्तीत दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अकराशे चौऱ्याण्णव क्विंटल अवकाले, जास्तीत दर आहे दहा हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.